उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ठाणे महापालिकेकडून गेल्या महिन्यापासून अनधिकृत बांधकामांच्या विरोधात कारवाई सुरू असून आता राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार ठाणे महानगरपालिकेची निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना अनधिकृत बांधकामांबाबत शपथपत्र लिहून द्यावं लागणार आहे. आम्ही अनधिकृत बांधकाम केलेलं नाही आणि निवडून आल्यावर बांधकाम केल्याचं सिद्ध झालं तर नगरसेवक पदास अपात्र ठरेन असा उल्लेख उमेदवार आणि त्यांच्या पत्नीला करावा लागणार आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणात बेकायदा बांधकामं उभी राहिली आहेत. 8 ते 9 मजली इमारती भूमाफियांनी उभारल्या असून याला आळा बसावा या दृष्टिकोनातून निवडणूक आयोगाने आता हे पाऊल उचललं आहे. लोकसभा, विधानसभा, स्थानिक स्वराज्य संस्था आणि इतर निवडणुका लढवण्यासाठी उमेदवारांना अर्जासोबत एक शपथपत्र द्यावं लागेल. त्यात मालमत्तेची माहिती, अपत्य संख्या, खर्चाचा हिशोब विहित पद्धतीने सादर केला नाही तर अपात्र ठरेल याची माहिती नोंद करावी लागते. त्यासोबतच आता आम्ही अनधिकृत बांधकाम केलेलं नाही आणि निवडून आल्यावर बांधकाम केल्याचं सिद्ध झालं तर नगरसेवक पदास अपात्र ठरेल याचा उल्लेख करावा लागणार आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.